नमस्कार, मी varsha, varsha fashion मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही बघू शकता मी खाली रीळ घेतलेले आहेत शिलाई कामातून उरलेले आणि हे आहे फॅब्रिक ग्लू. आणि जर तुमच्याकडे अशी रीळ नसेल तर तुम्ही कागदाची पण करू शकता. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी ही जी काही उलन आहे, लोकर पण म्हणतं कोणी याला, तर अशा पद्धतीने ते रीळला लावून घेत आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण सर्व जेवढे काही आपले एमटी रीळ आहेत त्यांना आपण अशा पद्धतीने ही जी लोकर आहे उलन ते लावून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. खूप छान अशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ आणि एमटी रीळचा वापर मी इथे दाखवलेला आहे. सी शिलाई कामातून उरलेले रीळ तुम्ही बघू शकता, जेव्हा आपले दोरे वगैरे संपतात आणि त्याचे जे उरलेले एमटी रीळ आहे त्याच्याचपासून आपण इथे एकदम unique आयडिया आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावरती कधीच एमटी रीळ फेकून देणार नाही. खूप छान असं jhumer बनवून तयार होतं, कोणाला वाटणार पण नाही की आपण हे घरी घरी बनवलेलं आहे. एकदम विकतच्या सारखंच दिसतं. तुम्ही बघा, फायनल लुक बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व रीलला असंच उलन लावून घेतलेलं आहे. हे मला दहा रुपयाला भेटलेलं आहे एक पॉकेट. तर आता मी याचे पॉम पॉम कसे बनवायचे ते दाखवत आहे. तर दोन बोटामध्ये बघा तुम्ही अशा पद्धतीने मी हे उलन म्हणजे गुंडाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मध्यभागी बरोबर आपल्याला ह्याच उलनच्या दोऱ्यानेच व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम पक्की गाठ मारायची आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला किती जाड पातळ पाहिजे त्यानुसार करू शकता. आणि जे कडाने आपण जे बोटं ठेवून घेतलं होतं तिथं आपण कैचीने कट करून घेत आहोत आणि अशा पद्धतीने हातावर चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तो पॉम पॉम तयार होतो. तर अशा पद्धतीने मी हे बाकीचे सर्व करून घेतलेले आहेत. आणि आता इथं बांगडी घेतलेली आहे, त्याच्यापासून सर्कल मी इथे पत्रिका आहे ही, तर त्यापासूनच मी तुम्हाला पिरॅमिड कसं बनवायचं ते पण दाखवत आहे. म्हणजे विकतचं फक्त उलन सोडलं तर बाकी काहीच नाही आणि गम. तर बघा अशा पद्धतीने हाफ सर्कल करून घेतलेला आहे आणि याचे आपल्याला पिरॅमिड करून घ्यायचे अशा पद्धतीने बघा तुम्ही. आणि त्याला आपण स्टॅपलर मारून घेणार आहोत. जर तुमच्याकडं फेविकॉल ग्लू जर नसेल तर तुम्ही असे स्टॅपलरच्या पिना पण इथे मारू शकता अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पिरॅमिड बनवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कुठल्याही मनीची वगैरे गरज पडत नाही इथे, फक्त उलन आणि फेविकॉल किंवा मग फॅब्रिक ग्लू असं तुम्ही वापरू शकता. तर बघा पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला पिरॅमिड कसं बनवायचं अशा पद्धतीने. आणि त्याला आता इथे आपण हा ग्लू लावून घेत आहोत. तर बघा म्हणजे जर तुमच्याकडे स्टॅपलर जरी नसेल तर तुम्ही ग्लू लावून पण बनवू शकता. तर अशाच पद्धतीने मी खूप सारे बनवून घेतलेले आहेत, पत्रिकेचेच आहेत हे बघू शकता तुम्ही, रेड कलरची पत्रिका होती तर त्याचेच बनवलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने हे सतरा बनवलेले आहेत, रीळ पण सतरा आहे आणि ते पॉम पॉम पण सतरा आहे. तर आता हे माझ्याकडे टायर आहे, जर तुमच्याकडे हे टायर नसेल, याची लांबी पण मी इथं दाखवलेली, तर तुम्ही असं कार्डबोर्ड घेऊ शकता. आता ही मी जुन्या साडीची लेस घेतलेली आहे आणि त्यावरती असा ग्लू लावून ती व्यवस्थित पूर्ण टायरला लावून घेत आहे, म्हणजे ते जेणेकरून त्याचा लुक छान येईल. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण लेस मी लावून घेतलेली आहे. ही जुन्या साडीचीच लेस आहे आणि ती पण आपण व्यवस्थित चिटकून घेतलेली आहे याला, बघू शकता तुम्ही.
जर तुमच्याकडे लेस नसेल तर तुम्ही कार्डबोर्ड वापरला तरी चालेल. आता याची पूर्ण लांबी दाखवते मी तुम्हाला मोजून. बघा सतरा इंच भरलेली आहे. आता आपल्याला एक एक इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही पूर्ण ठिकाणी मी एक एक इंचावरती अशाच पद्धतीने मार्क करून घेत आहे, म्हणजे तिथे आपल्याला लावायला सोपं पडेल. आपण मार्किंग केल्यावरती म्हणजे छोटं मोठी असा आकार बनत नाही. तर बघा एक एक इंचावरती मी इथे मार्क करून घेतलेला आहे, जवळून पण दाखवत आहे तुम्हाला. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण कार्डबोर्ड जर घेतला असेल तर त्यावरती पण मार्क करून घ्यायचा आहे. आता बघा सर्वात खाली मी एक पिरॅमिड ठेवलेला आहे, त्यानंतर उलनचं पॉम्पॉम आणि त्यानंतर आपण जे एम टी रीडचं बनवलेलं आहे ते. तर अशा पद्धतीने हे तीन तीन घालून घेतलेले आहे आणि हे सगळ्यात लास्टला मी गाठ बांधून घेत आहे. जर तुम्हाला इथे मनी वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, म्हणजे वापरला नाही वापरला तरी पण चालतो, कारण की गाठ मारली तरी पण ते काय खाली येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण हे तयार करून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित हे जे टायर आहे माझ्याकडे त्यामध्ये आपण हे व्यवस्थित घालून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा मी तुम्हाला मनी पण घालून दाखवत आहे, असेल तर घालायचा, नसेल तर नाही घातला तरी पण चालेल. तर बघा अशा पद्धतीने सेम तीच प्रोसेस आहे, खाली पिरॅमिड, वरती पॉमपॉम आणि त्यानंतर रीळ. मनी असेल नसेल तरी काही फरक पडत नाही, असेल तर घालायचे. तुमच्याकडे राखीमधले वगैरे नसते का आपले रक्षाबंधनच्या राख्या, त्यामधले जर मणी असतील तर. तर बघा आता अशा पद्धतीने मणी तर काय मी वापरणार नाही आहे, तर मी सगळ्यात खाली पिरॅमिड वापरत आहे, वरती पॉम्पॉम आणि पुन्हा एक रीळ. तर आपल्याला काय करायचं आहे, जे म्हणजे हे पहिले जे दोन झालेले आहे प्रत्येक याच्यात थोडं मोठं मोठं घ्यायचं आहे, म्हणजे एक नंबरचा छोटा, दोन नंबरचा त्यापेक्षा मोठा, तीन नंबरचा त्यापेक्षाही मोठा, म्हणजे असं मोठा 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 घेत सर्व बनवून घ्यायचे आहेत ह्या लाईन. तर बघा मी तुम्हाला लावून दाखवते, चौथी पण लाईन आहे ती पण आपण तिसऱ्यापेक्षा मोठी घेणार आहोत थोडी, म्हणजे थोडासा धागा खाली सोडून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व बनवून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ओके, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा. तर बघा मी सर्व लाईन लावून घेतलेला आहे, एकाड एक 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 थोडेसे मोठे ठेवत. आता दोन जे धागे आहेत एकमेकांना बांधून अशा पद्धतीने डबल गाठ देऊन आपण हे कट करून घेत आहेत. जे वरती आपण जे धागे नुसते सुईमधून वरती ओढलून घेतले होते, आता त्याला आपण पक्की गाठ बांधून घेत आहोत या पद्धतीने, म्हणजे दोन दोन बाजूचे एकत्र करत आपण अशा पद्धतीने मी सर्व यांना गाठ बांधून घेते. बघा तुम्ही अशा पद्धतीने खूप छान आपलं jhumer बनवून तयार होतं. तर बघा आता राहिलेल्या सर्व धाग्यांना मी अशाच पद्धतीने गाठ बांधून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. ओके, तर बघा आता सर्व धाग्यांना मी गाठ बांधून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण काय करणार आहोत, वरती जे आपल्याला टांगायचं आहे तर त्यासाठी मी चार ठिकाणी चार उलन लावून घेणार आहेत. हे तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्त घ्या ते धाग्याची साईज, तर मी इथे माझ्या माझ्या अंदाजाने घेतलेले आहेत. तर चार ठिकाणी आपण सेम बाजूला बरोबर अगोदर मार्किंग करून घ्यायची आणि मग तिथेच बरोबर उलन आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. तर खूप छान पद्धतीने आपलं jhumer बनवून तयार होतं. तुम्ही बघा म्हणजे जे आपले एम टी शिलाईचे कामाचे रील असतात त्याचा उपयोग आपण अशा पद्धतीने करू शकतो.
व्हिडीओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि जर व्हिडीओ तुम्हाला आवडला असेल तर लाईकचं बटन नक्कीच दाबा. तर बघा, अशा पद्धतीने मी वरती जे टांगण्यासाठी आहे ते उलन व्यवस्थित चारही लावून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता आपण वरती शेंड्याला थोडीशी गाठ बांधून घेतोय आणि त्यामध्ये एक बोट राहिली पत आपल्याला अटकवायला ठेवायची आहे जागा अशा पद्धतीने. तर बघा, मी तुम्हाला इथे दाखवते पण आहे, हे गुंत गुंतवण्यासाठी आपल्याला थोडीशी जागा ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे आता पक्की गाठ बांधून घेत आहे. तर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, अशा पद्धतीने आपलं jhumer बनवून तयार झालेलं आहे. तर बघा, तुम्हाला मी पूर्ण फायनल लुक पण दाखवत आहे कशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं आपलं jhumer बनवून तयार झालेलं आहे.